तुर्केवाडी हद्दीत पकडला गोवा बनावटीचा दारूसाठा, दोघांसह 4.5 लाखाचा मुद्देमाल ताब्यात. तुर्केवाडी तालुका चंदगड गावच्या हद्दीत सुमारे 1,40,200 रुपयांची दारूसह 4,40,200 रुपयांचा मुद्देमाल पकडला. महाराष्ट्र राज्याचा कर चुकून गोवा बनावटीची ही दारू विनापरवाना बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या दोघांना चंदगड पोलिसांनी थरारक पाठलाग करून पकडला आहे. प्रद्युम्न यल्लाप्पा पाटील वयवर्ष 24, लक्ष्मण सातेरी पाटील वयवर्ष 54, दोघे राहणार बेळगाव जिल्ह्यातील बहादूरवाडी, तालुका जिल्हा बेळगाव अशी संशयितांची नावे आहेत.
संशयित आरोपी आपल्या ताब्यातील होंडा कंपनीच्या सिटी ZX काळ्या रंगाच्या कारमधून गोव्यातून DSP black whisky, Old Monk rum, Imperial Blue whisky, Reserve 7 whisky, Royal Challenge, American Pride whisky, Kingfisher beer box, Magic Moment vodka, 77 Bullet अशा विविध कंपनीच्या लहान मोठ्या आकाराच्या बाटल्या भरून कारमधून घेऊन मोटनवाडी मार्गे कर्नाटक राज्यात चालले होते. मोटनवाडी नजीक सदर संशयितांची कार आल्यानंतर चंदगड पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र कार गाडी न थांबता अधिक वेगाने आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र चंदगड पोलिसांनी गाडीचा थरारक पोलिसी स्टाईलनं पाठलाग करत जंगमहट्टी ते तुर्केवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर त्यांना वाहनासह पकडलं. ही घटना शनिवारी रात्री 9:30च्या सुमारास घडली. संशयितांच्या ताब्यातील दारू व वाहनासह एकूण 4,40,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. याबाबतची फिर्याद चंदगड पोलीस हवालदार सुनील संभाजी माळी यांनी पोलिसात दिली. संशयितांवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. अधिक तपास चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीमती घविले करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.